MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कुटुंबाचा गाडा ओढण्यासाठी रितू चालवते चाय कॅन्टीन. महिन्यापूर्वी भावाचा अपघातात मृत्यू. लहान वयात मोठी जबाबदारी पार पाडणारी मारेगावची रितू उज्ज्वलकर. यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव शहरातील प्रभाग क्रमांक 6 मध्ये राहणाऱ्या उज्ज्वलकर कुटुंबासाठी 19 वर्षीय तरुणी रितू उज्ज्वलकर सध्या जीवनाचा आधारस्तंभ ठरली आहे. घरातील आर्थिक ताणतणाव आणि दुर्दैवी घटनांमुळे तिच्यावर अचानकपणे मोठ्या जबाबदाऱ्या आल्या, पण ती डगमगली नाही. 5 वर्षापूर्वी रितूच्या वडिलांना लकवा झाल्याने त्यांना अपंगत्व आले. कुटुंबाची जबाबदारी मोठ्या भावावर मोहित उज्ज्वलकरवर आली. परंतु महिनाभरापूर्वी नागपुरातील एका अपघातात मोहितचा दुर्दैवी मृत्यू झाला. या द्विगुण अपघाताने कुटुंबाला धक्का बसला. मोहित मारेगावमध्ये चहा विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. भावाच्या मृत्यूनंतर रितूने त्याच कामाची जबाबदारी स्वीकारली. रितूने ऑपरेशन थिएटर टेक्निशियन कोर्स पूर्ण केला असून सध्या ती BScचे शिक्षण घेत आहे. लोढा हॉस्पिटलमध्ये काम करत असतानाच की अल्प पगारात कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणे कठीण आहे, त्यामुळे तिने चहाचा गाडा लावण्याचा निर्णय घेतला. शिक्षण घेताना घर सांभाळण्याचा प्रयत्न करणारी रितू आता आपल्या आई-वडिलांसाठी आधार बनली आहे. तिच्या कष्टामुळे घरातील आर्थिक परिस्थिती थोडी सुधारत आहे. मोठ्या धैर्याने आणि आत्मविश्वासाने तिने कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली आहे. प्रत्येक तरुणाला रितूची संघर्षमय कथा प्रेरणादायी असेल. वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी तिने ज्या पद्धतीने जीवनाला सामोरे जाण्याचा निर्धार केला आहे त्याला सलाम. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
आणि दादाची डेथ झाली म्हणून चाय विकून झाली. दादा चाय विकत होता.
पप्पाला पॅरालाइज केव्हा मारला तो?
आता 4-5 वर्ष झाले.
हो का?
आणि पूर्ण मग आता मी चाय विकते.
हो का? तू शिक्षण किती घेतलं तुझं?
माझं 12th complete झालं आहे. OT झाली आहे नागपूरला, ऑपरेशन थिएटर टेक्निशियन. जॉब करत होती लोढामध्ये, तर परवडत नव्हतं म्हणून चाय. त्यांनी माझं घर नव्हतं चालत.
हो का? आता शिक्षण
आता शिक्षण BSc graduation Shivaji कॉलेजमध्ये घेतली मी ॲडमिशन. कधी विचार नव्हता केला मी BSc करायचा, पण आता करायला लागत आहे.
तुझं नाव काय? हां.
मी कधी आयुष्यामध्ये विचार नव्हता केला, मला करत इंटरेस्टच नाही आहे BSc graduation करावं बा म्हणून, बिलकुलच इच्छा नाही आहे, पण आता करायला लागतं.
आता तू एक केटली घेऊन चहा दुकानदाराला तू देते, तर तुला असं का का वाटते बा?
जर मी माझं दुकानदाराला मग मी चाय नाही देईन तर माझं घर कसं चालणार आहे? माझी रोजीरोटी याच्यावरच आहे. जर मी चाय नाही देणार तर माझ्या घरी तेल आहे, सगळंच आहे, बिल वगैरे सगळं मला याच्यावरच आहे माझं सगळं.
हो, आता दादाचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये तो दगावला.
हो.
ते जबाबदारी तुझ्यावर आली आता.
हो, पूर्ण दादा दादा म्हणजे आता मीच बनली, माझ्या घरचा म्हणजे मोठा व्यक्ती मीच बनली आहे मला.
तुझं नाव काय?
माझं नाव रितू उज्ज्वलकर.
उज्ज्वलकर.